नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण गहू पिकाबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहोत. मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना कल्पना नसते की आपला गहू हा कुठपर्यंत आलेला आहे आणि आता काय केले पाहिजे, शेवटचे पाणी कधी दिले पाहिजे. शेवटचे पाणी हे खूप महत्त्वाचे असते. जास्त पाणी जर झाले तर आपल्या गहू पिकातील दाणाचा कलर हा वेगळा होऊ शकतो, म्हणजे त्याचा चकाकी जाऊ शकते. त्यामुळे योग्य ती काळजी घेणे खूप गरजेचे असते. मित्रांनो, साधारणपणे हा गहू शंभर दिवसांच्या वरती गेलेला आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे कलर झालेला आहे. ओंबींचा कलर तुम्ही बघू शकता. हे बघा, साधारणपणे पंधरा ते वीस दिवसांमध्ये हा गहू काढणीस तयार होईल. तुम्ही बघू शकता सर्वत्र तांबूस कलरची ओंबी सर्वत्र झालेली आहे. हे बघा, तुम्ही बघतच असाल सर्वत्र भरभरून अशी मोठ्या संख्येने फूट झालेली असल्याकारणाने ओंबींची संख्या पण तितक्याच जोमाने जास्त आलेली आहे. मित्रांनो, याच्यानंतर तुम्ही पाणी देणे टाळावे. पाणी दिल्याने काय होईल, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न असतो की ह्या वेळेस पाणी दिल्यावर काय होते. तर मित्रांनो, या पोझिशनला तुम्ही जर पाणी दिले तर ते पाणी येथे वाया जाऊ शकते. कारण या वेळेस जर पाण्याचा विचार केला तर तुमचा गहू पूर्णपणे दाणा भरलेला असतो, त्याला योग्य तो कलर आलेला असतो. जास्त पाणी दिल्याने तो कलर या ठिकाणी जाण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे तुम्ही ही काळजी घेणे खूप गरजेचे आहे. अशा पद्धतीने गहू झाल्यास काढणीस आपण म्हणजे पंधरा ते वीस दिवसांत काढणीला सुरुवात केलेली तरी चालेल. म्हणजे हा पूर्ण पक्व झालेला आहे. हे बघा, हे बघा, हा पूर्णपणे पक्व झालेली ओंबी या ठिकाणी तुम्ही बघू शकता. मित्रांनो, दरवर्षीपेक्षा ह्यावर्षी सरासरीपेक्षा जास्त उत्पादन गहू पिकातून निघू शकते. त्याचे मूळ कारण म्हणजे ह्यावर्षी थंडी असल्याकारणाने गहू पीक खूप जोमाने आलेले आहे. तुम्ही बघू शकता सर्वत्र ओंब्या ह्या कलर झालेल्या तुम्ही बघू शकता. त्यामुळे मित्रांनो, शेती करताना नियोजनही तितकेच महत्त्वाचे असते. शेतीसाठी वेळोवेळी पाणी, खते, औषधे यांची योग्य वेळी जर मात्रा दिली तर त्यातून आपल्याला शेती ही भरघोस असे मोठ्या प्रमाणात उत्पादन मिळवून देते.
साधारणपणे एका एकरामध्ये हा गहू पेर केलेली आहे, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, आमच्या जर शेतकरी मित्र चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेले नसेल तर असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या शेतकरी मित्र चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर तुम्ही बेल आयकॉन दाबायला पण विसरू नका, कारण असेच लेटेस्ट नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्ही कमेंट्स करून सांगू शकता का आमचा गहू कसा वाटला. तर त्याचबरोबर तुमचे गहू पीक कसे आहे ते तुम्ही कमेंट्सद्वारे सांगू शकता. शेतीविषयक काही अडचण असल्यास तुम्ही कमेंट्सद्वारे सहज सांगू शकता. मित्रांनो, धन्यवाद.